मस्के साहेब.
संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारताच्या संविधानाचे शिल्पकार, प्रज्ञासूर्य, युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेबांची 134वी जयंती आहे. या जयंतीनिमित्त मी तमाम महाराष्ट्रातल्या बाबासाहेबांच्या चाहत्यांना, नागरिकांना, अनुयायांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी बाबासाहेबांना देखील कोटी कोटी प्रणाम करतो, विनम्र अभिवादन करतो. बाबासाहेबांनी सर्वसामान्य दलित, शोषित, पीडित, अन्यायग्रस्त यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं आणि समता, बंधुता आणि या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचं देखील काम केलं. कारण बाबासाहेब हा आपला एक श्वास आहे, बाबासाहेब एक आपला दीपस्तंभ आहे, ज्याला इंग्रजीमध्ये गायडिंग लाईट म्हणतात, ध्रुवतारा. आणि असा समतेचा संदेश देणारे बाबासाहेब या देशाला ज्यांनी सर्वोत्तम घटना दिली, अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून सर्वोत्कृष्ट घटना बाबासाहेबांनी लिहिली. अगदी शेवटच्या माणसापर्यंत न्याय पोचला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, ही भावना त्यांनी मनामध्ये ठेवली. आणि म्हणून मी एवढंच सांगतो भीम जैसा सूरज अगर निकला ना होता, भीम जैसा सूरज अगर निकला ना होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता. मर गए होते यूं ही जल जुल्म सहकर, मर गए होते यूं ही जल जुल्म सहकर, अगर हमें भीम जैसा रखवाला मिला ना होता.